रामकृष्ण हरी. मंडळी नमस्कार, मी धनाजी मनोहर फड पुन्हा एकदा एका नव्या ठिकाणावरून एका नव्या व्हिडिओसोबत मी आहे. सध्या महाराष्ट्र ही संतांची भूमी समजली जाते. या महाराष्ट्रामध्ये अनेक संत जन्माला आले, त्यामुळे मी सध्या आहे पुणे या जिल्ह्यातील आळंदी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि महाराष्ट्रातील लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या देवाच्या आळंदी येथे. तर संत ज्ञानेश्वर महाराज यांनी जिथे सजीवन समाधी घेतली असं ते पवित्र तीर्थक्षेत्र मग इंद्रायणी काठी नदीच्या वसलेलं देवाची आळंदी. तर आळंदीमध्ये प्रामुख्याने दरवर्षी आषाढी एकादशीच्या निघणारे वारी असेल किंवा इतर सणा उत्सवाच्या वेळी लाखोच्या संख्येने वारकरी मोठ्या श्रद्धेने आळंदी येथे येतात आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी स्थळासमोर नतमस्तक होतात. अगदी याच ठिकाणी मी आहे सध्या. आपण पाहू शकता की नव्यानेच बांधण्यात आलेलं संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या थोरल्या पादुका मंदिरामध्ये. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हे संपूर्ण मंदिर मी एक्सप्लोअर करणार आहे. तर आपण चला मध्ये जाऊया आणि संपूर्ण मंदिर हे कशा पद्धतीने दिसतं हे पाहूयात. आणि आपणाला सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून विनंती असेल, जेव्हा जेव्हा आपण आळंदी या ठिकाणी येत आहे तेव्हा अवश्य या मंदिराला येऊन भेट द्या. पाहू शकता की अतिशय सुंदर मन प्रसन्न करणारं श्रद्धा आणि भक्ती याचा सुरेल असा संगम असणारं हे मंदिर. तर चला मध्ये जाऊया. आणि जे काही मंदिर आहे तर हे मंदिराच्या दोन्ही बाजूला रस्ता आहे, म्हणजे आळंदीतून आपणाला पुण्याकडे जात असताना एक रस्ता आहे आणि पुण्याकडून आळंदीमध्ये प्रवेश करताना तर त्या दोन रस्त्याच्या मध्यभागी जवळपास चार पाच एकरमध्ये पसरलेलं हे मंदिर. आणि या मंदिराच्या पाठीमागे आपण जर का पाहिलं तर अतिशय खूप मोठा दिमागदार असा भगव्या रंगाचा हा आपणाला ध्वज या ठिकाणी फडकवताना दिसतोय. आणि या ठिकाणी काही देखावे पालखी सोहळ्याचे जे काही माऊलींची जी दिंडी दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने निघते तर त्या दिंडीचे देखावे या ठिकाणी आपणाला पाहायला मिळतात. आणि हे त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुका मंदिर आहे. तर जसं जसं आपण पुढे जाऊ, पुढे आल्यानंतर तुम्हाला या परिसरामध्ये मन प्रसन्न होतं. आणि हे जे काही देखावे आहेत पाहू शकता की संत तुकाराम महाराज आणि आमचे संत ज्ञानेश्वर महाराज आणि हे सगळे जणांचे जे काही चल देखावे आहेत तर ते चल देखावे आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि ही जी काही आपल्याला फ्रेम दिसते तर त्यामध्ये पालखीचे म्हणजे विठुरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जे काही आमचा वारकरी बांधव जातो तर त्याचं हे पूर्ण या फोटोमध्ये आपल्याला चलचित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. वारकऱ्यांच्या हातामध्ये टाळ आहे, मृदंग आहे, त्यानंतर ते वाजवत वाजवत त्यांच्या मुखी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी ज्ञानोबा तुकाराम हे शब्द त्यांच्या ओठून बाहेर पडतायत. आणि असं अतिशय मन प्रसन्न करणारं हे नव्याचंच मंदिर. तर चला आता पुढे जातोय मंदिरामध्ये पूर्ण आपण. या मंदिराची जी काही संस्कृती आहे तर ती संस्कृती आधुनिक आहे, त्यामुळे या ठिकाणी विविध पुतळे, कला, त्यानंतर संत ज्ञानदेव, संत नामदेव महाराजांचे पुतळे दिसतात. आणि आपण पाहताय की या ठिकाणी मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला आपणाला हनुमानाची एक मूर्ती दिसते. मंदिराचं प्रवेशद्वार सुद्धा तितकंच मन प्रसन्न करणार आहे आणि संपूर्ण मंदिर आपल्याला गेल्यानंतर आपल्याला अगदी आकर्षित करतं. या ठिकाणी आल्यानंतर मनाला शांती मिळते. आणि आता आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तुम्ही पाहताय की अगदी मंदिराच्या समोरच्या बाजूला हनुमानाची ही काळ्या दगडातली म्हणजे काळ्या पाषाण दगडातली असणारी जी मूर्ती आहे, आलेला प्रत्येक भक्त या मंदिरामध्ये हनुमानांच्या समोरही नतमस्तक होत असताना आपणाला पाहायला मिळतं. आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. तर आता इथून आपण मध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात. हे जे काही आपण पाहिलं समोरचा भाग जो काही आहे तर तो आपल्याला तो तितकाच आपणाला आकर्षित करणार आहे. चला आता मध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. चलो, जय हरी जय हरी जय. आषाढी एकादशीच्या पालखी सोहळ्यात हे जे काही मंदिर आहे त्या मंदिरातील पादुका स्वीकारण्याची मुख्य ठिकाण असल्याने लाखो वारकरी या सोहळ्यामध्ये अगदी सहभागी होतात. आणि जेव्हा या ठिकाणी असणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका उठवल्या जातात तेव्हा त्या मंदिराचा कलश थोडासा हलतो, ज्याला अतिशय धार्मिक महत्त्व आहे असं मानतात आणि अनेक संत त्यावेळेस आनंद व्यक्त करतात. मंदिराच्या आतली बाजू जर का आपण पाहिली तर वर काचेचं सुंदर असं नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बाजूला खांब आहे, त्या खांबावर हे मंदिर अगदी व्यवस्थित उभं आहे. आणि थोडंसं आपण जसं जसं पुढे जाऊ म्हणजे एकंदर जे भक्त या ठिकाणी माऊलीच्या पादुका दर्शनासाठी येतात त्यांना अगदी मन प्रसन्न आणि शांततेत या ठिकाणी दर्शन होतं आणि पुढे ते थोडासा विसावा सुद्धा या ठिकाणी घेऊ शकतात. संत ज्ञानेश्वर महाराज पादुका मंदिर हे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि स्थापत्यदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं आहे. याची मुख्य भूमिका म्हणजेच पादुका हे पालखी कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांना संदेश देते. या मंदिराच्या निर्मितीनंतर आळंदी या ठिकाणी यात्रेचा जो काही अनुभव आहे तो अनुभव खरंच अतिशय सुसंगत आणि दर्शनीय होतो. म्हणजेच काय तर या मंदिराचं संपूर्ण दर्शन आपणाला मन प्रसन्न देतं.
च्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपणाला ही जिथे संत ज्ञानेश्वर महाराजांची मन प्रसन्न करणारी पांढऱ्या रंगाची मूर्ती आणि अगदी त्यांच्याच पाठीला आपल्या विठुरायांचे विठ्ठल आणि रुक्माई आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे या मंदिरामध्ये आल्यानंतर इतकं मन प्रसन्न होतं आणि आपसुकच आपल्या तोंडातून शब्द बाहेर पडतात, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तर आमचा हा जो काही वारकरी आहे तो वारकरी खूप मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येतो आणि संत ज्ञानेश्वर त्यानंतर विठू माऊलींच्या चरणी नतमस्तक होतो. त्याच्या मनामध्ये कुठलीही स्वार्थ किंवा देहभावना नसते, निस्वार्थ भावनेनं तो नतमस्तक होतो. अगदी असंच आम्हाला या ठिकाणी अनुभव आला. तर मंदिर हे जे काही आहे तर आपल्या सगळ्यांनाच विनंती आहे की तुम्ही जेव्हा आळंदीमध्ये येत आहे संत ज्ञानेश्वरांच्या दर्शनासाठी तेव्हा अवश्य या थोरल्या पादुका मंदिरामध्ये सुद्धा या आणि इथे पण तुम्ही दर्शन घ्या. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे संपूर्ण थोरला पादुका मंदिर पाहिलं. तर पुन्हा भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावरून. तोपर्यंत रामकृष्ण.